नालासोपारा मध्ये भव्य आधार कार्ड शिबीरास नागरीकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. स्वराज अभियान संस्थेचे अध्यक्ष धनंजय गावडे यांच्या वतीने व शिवसेना महिला शहर प्रमुख रुचिता नाईक यांच्या माध्यमातून नालासोपारा येथे भव्य 2 दिवसीय आधार कार्ड शिबीराचे आयोजन करण्यात आले होते. शिबीरात एकूण 160 नागरिकांनी लाभ घेतला. आधार कार्ड शिबीराअंतर्गत आधार कार्ड, पॅन कार्ड लिंक करणे, नवीन आधार कार्ड, आधार कार्ड दुरुस्ती, मोबाईल नंबर लिंक करणे, बायोमेट्रिक करणे इत्यादी सेवा देण्यात आले. या उपक्रमास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी आधार कार्ड शिबीराचे उद्घाटन उपशहर प्रमुख महेश निकम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महिला आघाडी शहर संघटक रुचिता नाईक, उपशहर प्रमुख महेश निकम, विभाग प्रमुख गणेश मुनगेकर, शाखा प्रमुख वंदनाताई ढगे व पदाधिकारी उपस्थित होते.